मित्रांनो, बघा हे बहीण आली, बहिणीला आल्याला असंच लावत असते काम. हे लाईफ मधला पहिला एक्सपिरियन्स आहे.
मी खराब आहे, वाकडं तिकडे झालेलं आहे सगळं.
हे मित्रांनो लागला बघा, हाय ह्याला रक्त यायला लागलं.
बदामीला गेल्यामुळे पाणी कमी झालं, कॅल्शियम कमी झालं.
कोणते घेणार मोबाईल? गुड मॉर्निंग मित्रांनो, आंघोळ वगैरे करून रेडी आहोत. आंघोळ केल्यानंतर कळालं की आज आपल्याला दाढी करायची आहे आणि हे लाईफमधला आपला पहिला एक्सपिरियन्स आहे दाढी करायचा. तर चला करू. पप्पाची दाढीची किट आहे ती घेतली आपण. तर तीन दिवस झाले व्लॉग टाकला नाही यूट्यूबला, कारण रविवारी गेलतो आपण बदामीला फिरायला. त्यानंतर रात्रभर पूर्ण प्रवास केला, झोप नव्हता आणि सोमवारी फुल डे झोपला आपण. त्यानंतर एडि एडिटिंग करून मंगळवारी व्लॉग टाकलो मी आणि आज आहे बुधवार. तर चला पहिला एक्सपिरियन्स बघू आपण लाईफमधला. हो का, हे बहीण आली, बहिणीला आल्याला असंच लावत असते काम. ही करायली भेंडीची भाजी. करूया आज दाढी आपण. तर दाढीसाठी काय काय घेतलंय आपण? पाणी घेतलंय. बाकीचं कुठं आहे? हे बाकीचं मध्ये आहे. थांबा थांबा थांबा, बाकीचं मध्ये आहे. बाकीचं हे पप्पांचा डब्बा घेतलाय दाढी करायला. मित्र म्हणतो ते दाढी काढ बाबा, दाढी काढ. घेतलं मनावर काढायला लागलं, कारण ऐंशी रुपये बाहेर घ्यायला लागले दाढीला. घरीच काढलेलं काय वाईट आहे काय? तर अजून काय घ्यायचं? आरसा राहिला, बारका आरसा घेऊ आता. हे घेतला बारका आरसा. चेष्टा आहे का मित्रांनो? दाढी करायला गेलो आणि कटिंग करायला गेलो तर दोनशे रुपये घेतले. चला हे आरसा ठेवला इथं. आता काय करायचं? थांबा जरा मित्रांनो, भेटू नंतर आपण.
चला मोबाईल वगैरे आपण सेट केला, तर चला आता करू. हे लावला आरसा, वाटीत घेतलं पाणी. त्यानंतर काय करायचं आता? हां,
हे लावली आपण दाढी, हे लावली आपण क्रीम. काकू गेले लाजून तिकडं. मित्रांनो हसायचं नाही, लाईफमधला पहिला एक्सपिरियन्स आहे. तुम्ही पण केला असली तर मी व्लॉगमध्ये घेतोय, कारण आपला व्लॉगच आहे, डेली व्लॉग आहे आपला, डेली लाईफस्टाईल व्लॉग आहे.
म्हणून ब्लॉगमध्ये येते. तर चला करू दाढी. फेकत नाही आली, थोडंसं पाणी बुडवू. मित्रांनो.
क्रीम लावली आहे, आता मारू आता जिलेट. हे मित्रांनो लागला बघा, हाय ह्याला रक्त यायला लागलं. हे मम्मी लागलं गळ्याला, लागलं रक्त यायला लागलं. ए सोनी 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 तू हे किती सोनी, जोगिया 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 जोगिया. डंगळक मचळक डंगळक मचळक. मित्रांनो तीन चार जागी लागलेला आहे बघा, गळ्याला लागलेला आहे, इथं लागलेला आहे, इथं लागलेला आहे. अरे शपथ, डंगळक मचळक डंगळक मचळक.
हे बघा मित्रांनो, दोन तीन जागी लागलेला आहे. असं असतं पहिल्यांदा दाढी करायला गेल्यावर लागतेच. तर चला तोंड वगैरे धुवू आणि भेटू नंतर. चला.
एकदम क्लीन शेव झाला आहे, मस्त. First time experience. पण लागले मित्रांनो, दुखायला लागलं इथं, चरचर करायला लागले. तर बघा मस्त एकदम क्लीन शेव झालेला आहे. इथून पुढं आता आपण घरीच करणार. माझे बाच्ची आहे, थांबा इकडे दाखवू का बाच्ची. कुठे गेले बाच्ची? ये इकडे, चल ये. हे काय वय बघ, चल ये, कॅमेरा चालू ये. उठ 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 गे, ए उठ की, चल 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 चल, हा चल, ते घेऊन चल चल. हा बाय बाय बाय. अरे अरे अरे, कुत्र्याला बघायला काय? कुत्रा आहे काय बाहेर? काय हा काय आणलीस ते? काय आणलीस बघूत? अरे ठेव डोक्यावर तुझ्या. हे बाच्ची काय? गाडी आली गाडी आली गाडी आली. पिक पिक बोल, कॅमेरा समोर बोल. हा डंग चिकना चिक डंग चिकना चिक डंगळा कमा. आज जेवायला काय काय मेनू आहे बघू चला. जेवायला मेनू आहे भेंडीची भाजी, भात. चला मित्रांनो, जेवण रेडी आहे, या जेवण करू. भेंडीची भाजी, दूध, चपाती, आपलं रोजचं दूध चपाती. चला मित्रांनो, चालूय अभ्यासाला. गाडी इथं लावली आहे, बॅग पण आहे. जाता जाता म्हटलं बघावं झाडं कसे झालेत आपले, बघू तुळशीचं झाडं. चेतू, कालचा व्लॉग बघितला का बदामी? चार पाच दिवस झालं पाऊस नाही, वाळून गेलेत. आज रात्री याला टाकतो पाणी. तर हे आहे तर कोरफड पण मस्त झालंय, तुळशीचे झाड पण आलेत मस्त हिरवेगार. चला जाऊ अभ्यासाला, भेटू संध्याकाळी चहा पिताना. मित्रांनो, कालचा बदामीचा व्लॉग कसा वाटला खरंच कमेंट करून सांगा कसा वाटला, आणि असंच मराठी माणसाला सपोर्ट करा. चला निघू आपण अभ्यासाला आज. तर मित्रांनो, आपण आपण बाहेर आलोय, आता जाऊ आता चहा प्यायला. चला तर मित्रांनो, रोज चहा पितोय, तर आज कॅमेरा चालू केलाय म्हणून आज दूध घेतोय. त्याला माहित होतं आज शुभ्या व्लॉग करणार आहे म्हणून. आज दूध का घेतला आज?
सगळ्यात जास्त दुधामध्ये जीवनसत्व असते.
रोज चहा पितो त्याचं काय?
मी हळदी दूध घे, कारण माझ्या पायाचा थोडा नाही नाही, त्यांना बदामीला गेल्यामुळे पाणी कमी झालं, कॅल्शियम कमी झालं.
हा कॅल्शियम कमी झाले थोडं.
थोडा हाडाचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्याला सांगितलेलं हळदी दूध घे म्हणजे कमी होतंय, पण त्यांना ऐकला नाही, मला व्हाईट दूध दिलं.
व्हाईट दूध घेतला भाई यानं. रोज चहा पितोय, आज दूध घेतलंय. त्याला माहित होतं आज ब्लॉग करणार आहे ते. हा चलो भाई, हॅलो.
कोणते घेणार mobile?
Oppo F twenty seven pro.
दाखव बघू, दाखव दाखव मोबाईल. भाई विक्या मोबाईल घेणार आहे. कधी घेणार आहे माहित नाही, पण घेणार आहे.
नाद करते काय?
ए नाद करते काय, ज्या हिला पाण्यामध्ये आंघोळ करताना पण वापरायचं, खिशात ठेवून आंघोळ करायचं.
आंघोळ करताना पण चॅटिंग चालू.
हा जबरदस्त.
एकच नंबर विकास, कॉंग्रॅच्युलेशन.
घे घे घे
किती दिवसात? लवकरच.
लवकरच. डेट नाही सांगणार, पण डायरेक्ट इथं अनबॉक्सिंगचा व्हिडिओ येणार.
येत्या पंधरा ते वीस दिवसात तुम्हाला एक सरप्राईज बघायला भेटेल म्हणजे भेटेल. नाद करते का मोबाईल घेतला
नाद करते काय, अनबॉक्सिंगचा व्हिडिओ येणार. Oppo
Oppo F twenty seven pro.
हा एफ ट्वेंटी सेवन प्रो. तर मित्रांनो, हा छोटा ब्लॉग आपला इथे एंड होतोय. जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. तर चला झोपूया, गाडी लावली इथं, नऊ वाजले. चला bye, good night, take care. मित्रांनो, अजून एक सांगायचं राहिलं की आपलं जे चॅलेंज होतं ना, ते आपण काही तीन चार दिवसासाठी बंद केलेलं आहे, कारण आपल्या हाताला लागलं, थोडं इंजुरी आलेली आहे, हात पिचकला आहे आपला. तर ते आपण रिकवर झाल्यानंतर चॅलेंज टाकणार आहोत.